Audio Jungle. Audio Jungle.
दर्शकांनो, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की आता आपण बघतो आहे की हाडांची ठिसूळता आणि बसून काम करण्याची जी वेगळी पद्धत आपण अवलंबली जाते, त्याचे खूप काही परिणाम आपल्या स्वतःच्या बॉडीवरती होत असतात, आपल्या शरीरावरती होत असतात. आपण जे बघतो आहे, दिवसेंदिवस आपण व्यस्तच होत चाललेलो आहोत. आपण विज्ञानाच्या युगाकडे आपण वळतो आहे, पण त्याचबरोबर काही दुष्परिणाम देखील आपले जे कामाचे आहेत ते आपल्या शरीरावरती होत असतात. आपण बघतो आहे की बसून काम करण्याची जी जीवनशैली आहे त्याच्यावरती उपाय म्हणून नेमकं काय करायला पाहिजे, हाडांची ठिसूळता, त्याचबरोबर पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी या सगळ्यांवरती तुम्हाला कशा प्रकारे उपचार मिळणार आहे याची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. आज मी आलेली आहे सनशाईन हॉस्पिटल अमरावती येथे.
4 वर्षांपासून अमरावतीमध्ये सनशाईन हॉस्पिटल हे ऑर्थोवरती ट्रीटमेंट देण्यासाठी सज्ज आहे. त्याचबरोबर आणखीनही बरीचशी ट्रीटमेंट इथे मिळतेच आहे, त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर आणखी मी एक महत्वाचं सांगायचं म्हणजे ते म्हणजे 300 पेक्षा जास्त नी रिप्लेसमेंट या हॉस्पिटलमध्ये झालेले आहेत. अधिकही चर्चा इथले संचालक डॉक्टर धनंजय देशमुख सरांशी आपण करणारच आहोत. सर्वात आधी डॉक्टर धनंजय देशमुख सरांचं आपण आपल्या GM news मध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
नमस्कार, thank you.
जसं की 4 वर्ष झाली आहेत सनशाईन हॉस्पिटलला, मला तर सर्वात आधी हे सांगाल की सनशाईन हॉस्पिटलची जी सुरुवात होती मुळात ही सुरुवात एकंदरीत कशी राहिलेली आहे? 4 वर्षांच्या आधी जेव्हा सुरुवातीला अमरावतीमध्ये पहिलं पाऊल ठेवलं होतं तेव्हा काय प्लॅनिंग्स होते डोक्यामध्ये, काय उद्देश ठेवून तुम्ही अमरावतीकरांसाठी सेवा देण्यासाठी उतरलात?
नॉर्मली आपण पाहिलं असेल, ऑर्थोपेडिक्समध्ये जे ऑपरेशन्स होतात ते हाडांशी संबंधित रुटीन्स ऑपरेशन होतात, जसं की फ्रॅक्चर होणे, प्लेट, रॉड, स्क्रू टाकणे. पण सनशाईन हा एक रे ऑफ होप घेऊन आला अमरावतीमध्ये की आपण इथे सुपर स्पेशालिटी सर्जरी सुरू केल्या ऑर्थोपेडिक्सच्या, जसं की knee replacement, hip replacement, shoulder arthroscopy आणि नी आर्थ्रोस्कोपी. आणि शोल्डर आर्थ्रोस्कोपी आणि नी आर्थ्रोस्कोपी ह्या अशा दुर्बिणीद्वारे होणाऱ्या शस्त्रक्रिया आहेत ज्यासाठी पूर्वी लोकांना मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरामध्ये ट्रीटमेंटसाठी जायची गरज पडत होती. परंतु जेव्हापासून सनशाईन सुरू झालेलं आहे तेव्हापासून लोकांना आता मोठ्या शहरामध्ये जाण्यापासून आणि निश्चितच त्यांचा खर्चही कमी होतो आणि येण्या जाण्याचा वेळही वाचतो.
बिलकुल. जसं सनशाईन हॉस्पिटल एक रे ऑफ होप घेऊन आलेलं होतं 4 वर्षांच्या आधी आणि अजूनही काही प्लॅनिंग्स आहेत डोक्यामध्ये तुमचे, आपण त्याबद्दलही चर्चा करणारच आहोत. पण सर, मला हे जाणून घ्यायला आवडेल की सनशाईन हॉस्पिटल इथे काय काय ट्रीटमेंट केली जाते, कुठल्या आजारांवरती इथे एकंदरीत उपचार होतो?
जसं मी तुम्हाला म्हणालो की हे एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
इथे ऑर्थोपेडिक्समध्ये सुपर स्पेशालिटी सर्जरीज म्हणजे pelvic surgeries, knee replacement, hip replacement, shoulder replacement, reverse shoulder replacement, knee arthroscopy, elbow arthroscopy, shoulder arthroscopy, ankle arthroscopy, तसेच न्यूरो सर्जरी. आमच्याकडे अद्ययावत आयसीयू आहे. आमच्याकडे अद्ययावत ओरो मॅक्झिलोफेशियल सर्जरी डिपार्टमेंट आहे. आमच्याकडे अद्ययावत फिजिओथेरपी सेंटर आहे, ज्यामध्ये आम्ही स्पेसिफिकली स्पोर्ट्स फिजिओथेरपी लोकांना शिकवतो. तसेच आमच्याकडे अद्ययावत असं कार्डिओव्हॅस्क्युलर युनिट पण आहे. आमच्याकडे व्हॅस्क्युलर सर्जरीज पण होतात. आमच्याकडे ज्या लोकांच्या रक्तवाहिन्या तुटलेल्या आहेत त्या पूर्ववत, तसेच तुटलेले डिजिट्स हे वापस लावण्याच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया देखील रेग्युलरपणे आणि सक्सेसफुली होतात.
सर, जसं की तुम्ही आता सांगितलेलं आहे, आपल्याकडे सज्ज असं अतिदक्षता विभाग आपण नेमण्यात आलेला आहे. मला या आयसीयू बद्दल थोडीशी माहिती हवी आहे. आयसीयू बद्दल आपल्या इथे आणखीन कशा प्रकारे ट्रीटमेंट केल्या जाते, काय सांगाल, काय माहिती द्याल?
हे पहा, आयसीयू आलं म्हणजे जो रुग्ण सिरियस आहे त्या रुग्णांची सेवा आली, ठीक आहे. आणि मला सांगायला तुम्हाला आवडेल की कोविड काळामध्ये आम्ही 400 पेक्षा जास्त रुग्णांना इथे आयसीयू मध्ये सेवा दिलेली आहे. आमचा जसं आपल्याला माहिती आहे की कोविड हा एक दुर्दैवी आजार होता, तरी पण आमच्या दवाखान्यामध्ये मॉर्टॅलिटी स्कोर हा खूप कमी होता. दुसरी गोष्ट, आमच्याकडे हेड इंजुरी वाले पेशंट्स ज्यांना व्हेंटिलेटरची गरज असते, छातीच्या फसल्या तुटलेले पेशंट ज्यांना इमर्जन्सीमध्ये गोल्डन आवरमध्ये ट्रीटमेंटची गरज असते, अशा सर्व रुग्णांचं ट्रीटमेंट आपण आपल्या आयसीयू मध्ये करतो. तसेच काही पेशंट ज्यांना काही हृदयाचे आजार, काही मेंदूचे आजार आहेत, ज्यांना ऑपरेशनची नितांत गरज आहे, परंतु त्यांना आयसीयूचा बॅकअप हवा आहे, अशा लोकांचं आपण आपल्या इथे ऑपरेशन करतो. आणि निश्चितपणे आयसीयूच्या बॅकअपमुळे आपल्याला आधार मिळतो. आपल्याकडे एक सुसज्ज अशी इंटेन्सिव्ह केअरची टीम आहे. त्याच्यामध्ये आयडीसीसीएम जे म्हणजे आयसीयू मध्ये सुपर स्पेशलिस्ट केलेले तज्ज्ञ डॉक्टर्स मंडळी आहे. त्यामुळे निश्चितपणे आम्हाला आयसीयूचा फायदा होतो.
बिलकुल सर, आयसीयू तर आहेच आपल्याकडे, जी योग्य ती माहिती तुम्ही आम्हाला दिलेलीच आहे. पण त्याचबरोबर आम्ही असं ऐकलं आहे की फिजिओथेरपी सेंटर पण खूप छान प्रकारे इथे कार्यरत आहे. आपल्या येथील फिजिओथेरपी सेंटर बद्दलही मला अधिक माहिती हवी आहे.
हे पहा, सर्वांनी सर्वात महत्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की ऑर्थोपेडिक्समध्ये प्रत्येक ऑपरेशन जो आहे ह्याला दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. एक भाग म्हणजे जो सर्जनच्या हातामध्ये आहे आणि एक भाग म्हणजे जो फिजिओथेरपिस्टच्या हातामध्ये आहे. सर्जनच्या हातामध्ये जे भाग आहे त्याच्यामध्ये 60 to 65% marks आहेत आणि फिजिओथेरपिस्टच्या हातामध्ये निश्चितपणे 35 to 40% marks आहेत.
अरे वा.
आपल्या देशामध्ये फिजिओथेरपीला तितकंसं महत्व अजून तरी आलेलं नाहीये, पण सध्या पेशंट जागरूक झालेले आहेत. गोळ्या औषध खाण्यापेक्षा व्यायामाने दुरुस्त होण्याकडे कल वाढलेला आहे.
येत आहे.
आणि निश्चितपणे डॉक्टर हा हाडांमध्ये प्लेट टाकू शकतो, रॉड टाकू शकतो, जॉईंट रिप्लेसमेंट करून बॉल बदलू शकतो, परंतु तुमच्या मांसपेशीला ताकदवर करणे, त्या जॉईंटला सुरळीत करणे आणि शस्त्रयुक्त पद्धतीनं व्यायाम सांगणे आणि कोणती मांसपेशीला कोणत्या प्रकारे व्यायाम लागतो तो सांगणे, ह्याला आपण फिजिओथेरपी म्हणायचं.
बिलकुल. आणि अशा प्रकारे छान फिजिओथेरपी सेंटरमध्ये आपल्या इथे फिजिओथेरपीची पण ट्रीटमेंट अवेलेबल आहेच.
सर, याच साठी लागणारं जे प्रशिक्षण असतं, कारण आजकाल स्पेशल डॉक्टर्सकडे आपण जाऊनच ट्रीटमेंट घेण्याचे योग्य ते मानत असतो. आपलं जे एज्युकेशन आहे, आपलं जे प्रशिक्षण आहे, ते तुम्ही कुठनं घेतलेलं आहे? त्याचबरोबर आपल्याला कुठले कुठले अनुभव आहेत, प्लीज आम्हाला सांगाल?
मी गेल्या 18 वर्षापासून ऑर्थोपेडिक्स फील्डमध्ये आहे. सुरुवातीला 11 वर्ष मी एक ट्रॉमा ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम केलं, पण त्यानंतर मला असं वाटलं की नाही, आपल्या विभागातल्या लोकांना काहीतरी अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं एक सुपर स्पेशलिस्ट सर्जरीची जी गरज भासते आणि ज्यासाठी त्यांना मोठ्या मोठ्या शहरामध्ये जावं लागतं, तिथे जायची गरज पडू नये म्हणून मी स्वतः इंग्लंडला जाऊन, जर्मनीला जाऊन निष्णात डॉक्टरांकडे मी माझी फेलोशिप्स केली. मी जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये फेलोशिप्स केली, मी व्हॅस्क्युलर सर्जरीमध्ये फेलोशिप्स केली, मी आर्थ्रोस्कोपीमध्ये फेलोशिप्स केली आणि मला सांगायला एकदम प्राऊड फील होतं की आमच्या सनशाईनमध्ये 300 पेक्षा जास्त नी रिप्लेसमेंट सर्जरीज, तसेच हिप रिप्लेसमेंट सर्जरीज आणि रिव्हर्स शोल्डर रिप्लेसमेंट, जे की आपण बऱ्याच लोकांनी ऐकलंही नसेल, रिव्हर्स शोल्डर रिप्लेसमेंट सर्जरीज 13 पेक्षा जास्त झालेले आहेत.
बिलकुल. आणि खूप छान प्रकारे सनशाईन हॉस्पिटल कार्यरत आहे, सेवा देते आहे अमरावतीकरांना. सर, आता 4 वर्ष तर झालेलीच आहे, पण यापुढे काय प्लॅनिंग्स आहेत डोक्यामध्ये? सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर तुम्ही म्हटलेलंच आहे, बरीचशी ट्रीटमेंट इथं अवेलेबल आहे, पण काही प्लॅनिंग्स आहेत, आणखीन काही स्वप्न आहेत अमरावतीकरांसाठी?
हे पहा, आरोग्य हा आपल्या जीवनाचा सर्वात महत्वाचा भाग आहे. निरोगी शरीर अत्यंत गरजेचं आहे. परंतु आजच्या धागधगीच्या जीवनामध्ये, स्ट्रेसच्या जीवनामध्ये काही ना काही विकार आपल्याला नकळत जडतात. तशाच प्रकारे हाडांचे विकार देखील जडतात.
आता 4 वर्ष तर झालेलीच आहे, पण यापुढे काय प्लॅनिंग्स आहेत डोक्यामध्ये? सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर तुम्ही म्हटलेलंच आहे, बरीचशी ट्रीटमेंट इथं अवेलेबल आहे, पण काही प्लॅनिंग्स आहेत, आणखीन काही स्वप्न आहेत अमरावतीकरांसाठी?
हे पहा, आरोग्य हा आपल्या जीवनाचा सर्वात महत्वाचा भाग आहे. निरोगी शरीर अत्यंत गरजेचं आहे. परंतु आजच्या धागधगीच्या जीवनामध्ये, स्ट्रेसच्या जीवनामध्ये काही ना काही विकार आपल्याला नकळत जडतात. तशाच प्रकारे हाडांचे विकार देखील जडतात. नी रिप्लेसमेंट ही एक अशी जादुई सर्जरी आहे, मी तुम्हाला सांगतो की ज्या पेशंटला वॉकर घेऊन किंवा एखाद्या काठीच्या सहाऱ्यानं चालावं लागतं, त्या लोकांचं आयुष्य एकदम सुरळीत. म्हणजे मला सांगायला बिलकुल हे वाटणार नाही की माझे काही पेशंट्स हे कबड्डी खेळतात, काही पेशंट्स रनिंग करतात, काही पेशंट्स योगासनं करतात, काही पेशंट्स आपले योगासनाचे टीचर्स आहेत, ज्यांना की नी रिप्लेसमेंटच्या अगोदर चालता देखील येत नव्हतं. तसेच कोविड नंतर ज्या लोकांचे बॉल खराब झालेले आहेत, त्या लोकांचं काही अंशी डिसेबिलिटी येते, त्यांना सारखं पेन राहतं. ह्या लोकांना आपण जर टोटल हिप रिप्लेसमेंट सारखी अद्ययावत सर्जरी केली तर हे लोकांचं जीवनमान पूर्वीसारखं होतं. ते रुटीन काम करू शकतात आणि महत्वाची गोष्ट, तुम्ही ओळखू पण नाही शकणार की यांचं हिप रिप्लेसमेंट झालेलं आहे म्हणून. तसेच पूर्वी शोल्डरमध्ये रोटेटर कफ नावाची जी मांसपेशी फाटायची, त्याबद्दल लोकांना कल्पना नव्हती. त्याचं सरासरी मानेच्या आजाराशी जोडलं जायचं की मानेमध्ये गॅप आहे, मानेमध्ये गॅप आहे. परंतु आता एमआरआयच्या मदतीनं आणि शोल्डर सर्जनच्या मदतीनं, जसं मी स्वतः शोल्डर सर्जरीज करतो, आपण रिव्हर्स शोल्डर आणि टोटल शोल्डर रिप्लेसमेंट सारखे सुपर स्पेशालिस्ट सर्जरीज अमरावती सारख्या शहरामध्ये करत आलोय, करतोय आणि त्याचे 100% सक्सेसफुल रिझल्ट देतोय.
बिलकुल सर, यावेळेस आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. आम्ही असं ऐकलं आहे की तुमचे काही पब्लिकेशन्स पण प्रकाशित झालेले आहे. आम्हाला या पब्लिकेशन्स बद्दल माहिती हवी आहे, आम्हाला उत्सुकता आहे ते जाणून घेण्यामध्ये. प्लीज शेअर करा.
हे पहा, मेडिकल फील्ड ही शिथिल नाहीये. नवीन इन्व्हेस्टिगेशन, नवीन संशोधन, नवीन काही ना काही तुम्हाला मिळतं. म्हणजे सांगितलं तर हे जातं सध्या आपल्याकडे की आपल्याला जे ज्ञान आहे मेडिकल फील्डचं, अजून आपल्याला सरासरी 60% होल बॉडीचं नॉलेज आहे. तर मला सांगायला असं वाटेल की माझं दोन पब्लिकेशन पब्लिश झालेले आहेत, एक रोटेटर कफ बद्दल आणि दुसरं रेडियल नर्वचं ॲबनॉर्मल ब्रांचिंग बद्दल. ही तर 13वीच केस आहे जगामध्ये, ज्यामध्ये माझ्या एका पेशंटमध्ये मला असं आढळून आलं की रेडियल नर्व जे सरासरी या पोस्टेरियर कंपार्टमेंटमध्ये, अँटेरियर कंपार्टमेंटमध्ये येते, तिला सरासरी एकच ब्रांच असतो. पण माझ्या केसमध्ये तिला एक असा पोस्टेरियर ब्रांच होता, जर समजा चुकून कटण्यात आला असता तर पेशंटच्या ह्या रिस्ट मुवमेंट्स अफेक्ट झाल्या असत्या.
अरे बापरे.
म्हणून हा एक माझा पेपर पब्लिश झालेला आहे. आणि सध्या कोविडमध्ये लोकांच्या बॉलचा का खराबा होतोय किंवा त्यांना एव्हीएन का होतोय, याच्याबद्दल माझ्याकडे काही डाटा आहे, तो निश्चितपणे येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये पब्लिश होऊन जाईल, ज्यामुळे आपण पेशंट्सचे बॉलचे होणारे ऑपरेशन रोखू शकतो किंवा पहिल्या आणि दोन स्टेजमध्ये आपण त्यांना ट्रीटमेंट देऊन त्या सर्जरीजला थोडं प्रोलॉंग करू शकतो.
बिलकुल बिलकुल. तर अशा प्रकारे ट्रीटमेंट अवेलेबलच आहे सनशाईन हॉस्पिटलमध्ये. सर, याचबरोबर आणखीन मला हे विचारायचं आहे की ज्या काही फिमेल्स आहेत, महिला आहेत, महिलांमध्ये हाडांची ठिसूळता होणं आजकाल खूप वाढत चाललेलं आहे. हे कारण तर हे का बरं घडते आहे, याला कारणीभूत कुठल्या गोष्टी असू शकतात आणि त्यावरती आळा घालण्यासाठी आपण काय करावं, काय न करावं, काय सांगाल?
हे पहा, आपलं शरीर आहे, याला आयर्नची गरज आहे, ह्याला कॅल्शियमची गरज आहे, ह्याला ग्लुकोजची गरज आहे, ह्याला सोडियमची गरज आहे, ह्याला पोटॅशियमची गरज आहे. आपल्या शरीराला खूप साऱ्या मिनरल्सची, केमिकल्सची गरज आहे. परंतु ह्या धाकधकीच्या जीवनामध्ये, म्हणजे आपण जर पाहिलं, आपल्याकडे गृहिणी सकाळी उठल्या की मुलांचे टिफिन्स करा, सकाळी उठल्या की स्वतःचे टिफिन्स करा, त्यांना व्यायामाला वेळ मिळत नाहीये.
स्वतःसाठी वेळच नाहीये.
वरून ज्या ठिकाणी काम करताय तिथला स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे.
एक साधी गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जर आपण नियमित सूर्याच्या प्रकाशामध्ये व्यायाम करू शकलो तर आपलं व्हिटॅमिन डी रिक्वायरमेंट आपण 50% कमी करू शकतो.
अरे वा, छान.
त्यातल्या त्यात काही लोक जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्या जेवणामध्ये व्हिटॅमिन B12 आणि अशा बऱ्याचशा व्हिटॅमिन्स आहेत ज्यांची कमतरता असते, जे आपण अर्ली डायग्नोज करून आपण त्यांना ट्रीटमेंट करू शकतो. तसेच मेडिटेशन हाही आपल्या जीवनाचा अविभाज्य अंग असणं खूप गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल.
कारण ब्लड प्रेशर आला की दबक्या पावलाने शुगर येतं, दबक्या पावलाने हळूहळू हळूहळू सगळे आजार येत राहतात.
हळूहळू सगळे आजार येत राहतात.
म्हणून माझी निश्चितपणे सर्वांना विनंती राहील की 23 घंटे अर्धा तास जर तुम्हाला पेन फ्री राहायचं असेल तर सरासरी सकाळचे अर्धा घंटा तुम्ही फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्यानं काही एक्सरसाइज, बेसिक एक्सरसाइज शिकून घ्याव्या आणि त्या नियमितपणे कराव्या.
बिलकुल बिलकुल, नक्कीच. आणि खूप छान वाटत आहे सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. खूप छान माहिती तुम्ही यावेळेस आम्हाला दिलेलीच आहे. अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, ज्यांना असे काही प्रॉब्लेम्स जडलेले आहेत, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी असे बरेचसे प्रॉब्लेम्स मधून लोक जात आहेत. काय सांगाल तुम्ही जाता जाता या सगळ्या लोकांना, काय संदेश द्याल, काय सांगाल अमरावतीकरांना विशेष करून?
सर्वात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, जरी तुम्हाला पुणे मुंबईला जाऊन मोठा खर्च करून नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट करावं लागत असेल तर आम्ही आता ते एकदम माफक दरामध्ये सनशाईनमध्ये सुरू केलेलं आहे. आमचा दवाखाना CM फंडामध्ये आहे. CM फंडामधनं बरंचसं अमाऊंट आपल्याला सँक्शन होतं, ज्यामुळे तुमचा आर्थिक भार कमी होतो. म्हणजे माफक दरामध्ये इलाज, CM फंडामधनं मदत आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आपण अद्ययावत रिप्लेसमेंट ऑपरेशन थिएटर आहे आपलं, ज्यामध्ये केवळ रिप्लेसमेंट होतात. एक ऑपरेशन थिएटर आहे ज्यामध्ये आपल्याकडे केवळ आर्थ्रोस्कोपी होते. आपल्याला फिजिओथेरपीचा बॅकअप आहे, आपल्याला ICUचा बॅकअप आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतः येऊन व्यायाम करणे, शरीराची काळजी घेणे, डी एडिक्शन ज्याला म्हणतो आपण, व्यसन लागूच नाही तर चांगलंच आहे, पण असेल तर त्याला काही रित्या कंट्रोल करणे किंवा बंद करणे आपल्या सर्वांसाठी चांगलं असेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही आजाराबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणे, कोणत्याही आजाराबद्दल आपण तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि त्यानंतर जर उपाययोजना करणे हे तितकेच महत्वाचं आहे. आणि मला आपल्या सर्वांना सांगायला खूप प्राऊड फील होईल, जसं मी अगोदर म्हणालो की नी रिप्लेसमेंट सारख्या गुंतागुंतीच्या सुपर स्पेशलाइज सर्जरी आमच्याकडे 300 पेक्षा सक्सेसफुल झालेल्या आहेत. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर माझा नंबर प्लीज नोट डाऊन करा, 9923524277 किंवा drdhananjaydeshmukh@gmail.com, doctor Dhananjay Deshmukh@gmail.com. आणि ह्याही पलीकडे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गुगलवर सनशाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल अमरावती टाईप केलं तर आमच्या दवाखान्यात तुम्हाला ॲड्रेस आणि ईमेल डिटेल्स मिळून जाते.
येस, नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you very much.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर धनंजय देशमुख सर. आपण बघितलेलं आहे की ऑर्थोशी रिलेटेड आपण बरीचशी माहिती सरांकडनं घेतलेलीच आहे. सनशाईन हॉस्पिटल येथे नेमक्या तुम्हाला काय सुविधा मिळणार आहेत, काय ट्रीटमेंट मिळणार आहे, त्याचबरोबर फिजिओथेरपीचा याला कसा काय पाठिंबा आहे, याचबद्दल आपण अधिकही चर्चा करणारच आहोत आणि त्याचबरोबर अधिक माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता किंवा सरांनी जे डिटेल्स तुम्हाला आता सांगितलेले आहेत ते खाली सुद्धा मेन्शन करण्यात आलेले आहे. खाली सुद्धा सरांचा नंबर आणि जीमेल ॲड्रेस सुद्धा मेन्शन करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सनशाईन हॉस्पिटलचा सुद्धा पत्ता खाली दिलेला आहे. तरी तुम्हाला जरी सनशाईन हॉस्पिटलला भेट द्यायची असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.